प्राथमिक आरोग्य केंद्र खानीवली नूतनीकरणाचा उद्घाटन सोहळा थाटात संपन्न. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यातील खानिवली येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नूतनीकरणाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. नोवेन्सिस सिनर्जिया कंपनी लिमिटेड आणि दिग्गत स्वराज फाउंडेशन यांच्या संयुक्त प्रयत्नातून या केंद्राच्या सहा कक्षांचे नूतनीकरण करण्यात आले. यामध्ये लॅब रूम, माहेरघर, injection room, toilet room, medicine room आणि ॲडमिट रूम यांचा समावेश होता. या दुरुस्तीमुळे केंद्राची सुविधा अधिक आधुनिक व सुसज्ज बनली आहे. कार्यक्रमाच्या सुरुवातीला दिग्गत स्वराज फाउंडेशनचे संचालक ॲडव्होकेट राहुल भाऊ तिवरेकर यांनी सर्वांचे स्वागत करून उपस्थितांचे मनपूर्वक अभिनंदन केले. त्यांनी आपल्या भाषणात या नूतनीकरणामुळे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या जबाबदारीत वाढ झाली असून या सुविधा उत्तमरित्या चालवणे आणि त्यांची देखभाल करणे ही आता आपली जबाबदारी आहे, असे नमूद केले. त्यांनी गावकऱ्यांनी या सुविधांचा चांगल्या प्रकारे लाभ घ्यावा असे आवाहन केले. नोवेन्सिस कंपनीचे प्रतिनिधी संजय सूरसर यांनीही आपल्या भाषणात या उपक्रमाचे कौतुक केले. त्यांनी असे समाजकार्य पुढेही नोवेन्सिस व सिनर्जिया कंपनीच्या माध्यमातून सुरू राहील असे सांगत नूतनीकरणानंतरच्या आरोग्य केंद्राच्या व्यवस्थापनासाठी सहकार्याचे वचन दिले. या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण डेन्मार्क येथून खास या उद्घाटनासाठी आलेले प्रमुख पाहुणे माननीय सोरेन कार्लसन सर होते. आपल्या मनोगतात त्यांनी या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक करत गावकऱ्यांना शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की अशा समाजसेवेच्या उपक्रमांमुळे समाजात सकारात्मकता बदल घडतो. कार्यक्रम तालुका आरोग्य अधिकारी मॅडम, खानिवली गावचे सरपंच, पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते तसेच मोठ्या प्रमाणावर स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच सिनर्जिया कंपनीचे पदाधिकारी व स्टाफ, दिग्गत स्वराज फाउंडेशनचे प्रतिनिधी आणि प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी व कर्मचारी देखील या कार्यक्रमात सहभागी झाले होते. नूतनीकरणामुळे या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या सुविधांमध्ये मोठ्या प्रमाणावर सुधारणा झाल्या आहेत. लॅब रूम अधिक आधुनिक बनवण्यात आली असून गरोदर महिलांसाठी माहेरघर उत्तमरित्या सुसज्ज करण्यात आले आहे. तसेच injection room, toilet room, medicine room आणि ॲडमिट रूम या सर्व कक्षांचे नूतनीकरण करण्यात आले आहे, ज्यामुळे रुग्णांना अधिक चांगल्या प्रकारे सेवा दिली जाऊ शकते. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थितांनी या उपक्रमाचे कौतुक केले आणि भविष्यात अशा समाजहिताच्या उपक्रमांसाठी सहकार्य करण्याचे वचन दिले. नूतनीकरणानंतर या केंद्राने गावकऱ्यांसाठी उत्तम आरोग्य सेवा प्रदान करण्याचा मार्ग मोकळा केला आहे. या नूतनीकरणाचा फायदा गावकऱ्यांना भविष्यात मोठ्या प्रमाणावर होणार आहे. उद्घाटन सोहळा यशस्वीरित्या संपन्न झाला आणि त्यांचा साक्षीदार म्हणून गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.